नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेते विजय कदम यांचे आज सकाळी निधन झाले. मागील काही दिवसांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते, मात्र त्यांची ही झुंज अपयशी ठरली आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला. दरम्यान अभिनेते विजय कदम यांच्या पत्नी देखील मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. ऐंशी आणि नव्वदच्या दशकात त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. पद्मश्री जोशी असे विजय कदम यांच्या पत्नीचे नाव आहे. त्यांनी पोराची धम्माल बापाची कमाल, नवलकथा यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. विजय कदम आणि पद्मश्री यांची भेट एका नाटकाच्या निमित्ताने झाली. नाटकाच्या प्रयोगादरम्यान विजय कदम हे पद्मश्री यांच्या प्रेमात पडले. त्यानंतर विजय कदम यांनी त्यांना लग्नाची मागणी घातली. विजय कदम यांची पत्नी आणि मराठी अभिनेत्री पल्लवी जोशी या सख्या बहिणी आहेत. प्रसिद्ध संगीत शिक्षिका सुषमा जोशी या त्यांच्या आई आहेत. तर विजय आणि पद्मश्री यांना एक मुलगा असून तो देखील प्रसिद्ध कलाकार आहे. त्याचं नाव गंधार कदम असे असून तो एक रॅपर आहे. तो रॅप सॉन्ग गात असतो. तर असे आहे विजय कदम यांचे संपूर्ण कुटुंब. तर ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.